नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी बाजारात मिळते तशी आंबट गोड चवीची आवळा कँडी. ही आवळा कँडी बनवणे खूपच सोपं आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. कँडी बनवण्यासाठी 2 किलो आवळे स्वच्छ धुवून आणि कापडाने पुसून घेतलेले आहेत. आता हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. हे सर्व आवळे मी एका चाळणीवर टाकून घेतलेले आहेत आणि यांना पाण्यावर ठेवून वाफवून घेणार आहोत. या ठिकाणी मी एका कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. यावर चाळणी ठेवून घ्यायची आणि 15 मिनिटांना वाफवून घ्यायची आहेत. 15 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूयात. हे बघा, आवळे खूप छान वाफवले आहेत, अगदी त्यांना चिरा पडलेल्या आहेत. आता हे आवळे आपण काढून थंड करून घेऊयात. 5 मिनिटांनंतर आवळे थंड झालेले आहेत. आता यामधल्या आपल्याला बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत आणि आवळ्याची प्रत्येक फोड ही बाजूला करून घ्यायची आहेत. अगदी पाकळीन पाकळी याची मोकळी करून घ्यायची आहेत. हे बघा, या पद्धतीने सर्व आवळे आपल्याला मोकळे करून घ्यायचे आहेत. स्त्रियांसाठी तर आवळा खाणं खूपच फायद्याचं आहे. नखापासून ते केसांपर्यंत सर्व समस्यांवर आवळा हा खूप उपयुक्त आहे. या पद्धतीने मी सर्व आवळे मोकळे करून घेतले आणि त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. एक पातेलं घेतलं आहे आणि यामध्ये हे सर्व आवळे टाकून घेतलेले आहेत. आता 2 किलो आवळे घेतलेले आहेत, तर यासाठी मी 2 किलो साखर वापरत आहे. हे बघा, 2 किलो साखर इथं वजनी प्रमाणात घेतलेली आहे. ही साखर यामध्ये टाकून घ्यायची आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे आवळ्याच्या प्रत्येक फोडीला साखर लागली पाहिजे. हे बघा, व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आवळा छान यामध्ये मुरेल. आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे 4 ते 5 तासांसाठी. आता 4 ते 5 तास झालेले आहेत आणि बघा साखरेचं किती पाणी झालेलं आहे. हे पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी खूप छान साखरेचा पाक झालेला आहे बघा. आता हे आवळा आपल्याला छान 3 दिवस मुरू द्यायचा आहे.
3 दिवसानंतर झाकण काढायचं. बघा, या ठिकाणी आपले आवळा छान मुरलेला आहे आणि खूप सारं पाणीही झालेलं आहे साखरेचं. हे मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं. आता या ठिकाणी चाळणी घेतलेली आहे आणि यावर हे सर्व आवळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे यातलं पाणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे आणि आवळे आपल्याला चाळणीवर ठेवायचे आहेत. पूर्ण पाणी याचं निथळून घ्यायचं आहे. रोज एक तरी आवळा आपल्या आहारात असायलाच हवा. हे बघा, आवळा किती छान दिसत आहे. आणि या ठिकाणी मी सर्व आवळा काढून घेतलेला आहे. आता याचं जे पाक आहे तो फेकायचा नाही, त्यालाच आपण सरबत म्हणून रोज प्यायचं आहे. यामुळे पित्त कमी होतात, ॲसिडिटी कमी होते आणि पचनशक्ती वाढते. आवळ्यामधलं संपूर्ण पाणी काढून झालेलं आहे आणि हे आवळे आता आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी माझ्याकडे एक मोठी प्लेट होती, त्यावर मी हे सर्व आवळे टाकून घेतलेले आहेत. अगदी प्रत्येक फोड मोकमोकळी आणि सुटसुटीत टाकलेले आहेत. 2 दिवस आपल्याला यांना वाळवून घ्यायचे आहेत आणि 2 दिवस झालेले आहेत. बघा, आवळा छान वाळलेला आहे. ऊन जास्त असल्यास तर तुम्ही 1 दिवसही वाळवू घालू शकतात. या ठिकाणी ऊन कमी होतं म्हणून मी 2 दिवस वाळवून घेतलेले आहेत. हे बघा, इथं आपल्या आवळा कँडी तर छान झालेली आहे. तर या ठिकाणी मी 1 वाटी बारीक केलेली साखर घेतलेली आहे. आता ही साखर आपण या आवळा कँडीवर टाकून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी 3 चमचे साखर घालत आहे. आता ही साखर व्यवस्थित हातानेच आवळा कँडीला चोळून घ्यायची आहे. हे बघा, प्रत्येक फोडीला साखर लागली पाहिजे. इथं छान झालेली आहे आवळा कँडी, साखरही लागून झालेली आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर खानदेशी रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, बेल आयकॉनवरही क्लिक करा. हे बघा, या ठिकाणी आपली आवळा कँडी खूप छान व्यवस्थित तयार झालेली आहे. अगदी मार्केटमध्ये मिळते त्याच पद्धतीने आपण बनवलेली आहे आणि चवीलासुद्धा त्याच प्रकारची आहे. बनवून तयार आहे इथं आवळा कँडी, पित्तशामक बहुगुणी आवळा कँडी.